हे आपला ॲड्रेस आहे चिकलठाणा मेन रोड, गॅस पंपच्या बाजूला, गायत्री लॉन्स विचारायचं कोणालाही, एअरपोर्टचा रोड,
गायत्री लॉन.
गायत्री लॉन्स विचारायचं, मेन रोडवरच आहे.
ते स्कीम वगैरे काही आज सांगा थोडंसं फटफटी बाबा.
भाऊ FaTFaTi BaBa को तो हम लोग का डिस्काउंट देते ना, तुम्हारे उसमें कोई भी कस्टमर आया तो हम डिस्काउंट दे देते, कस्टमर को जान देते नहीं, हमारे पास से डिस्काउंट भी देते, थोड़ा बहुत कुछ काम करने का रहा तो वो काम करके भी दे देते.
भाऊ, आपला नंबर शेअर करा.
माझा नंबर आहे 9890383813, हे बोर्डवर पण आहे.
नेक्स्ट.
नेक्स्ट हे टोयोटाची इटिओस, फोनपे.
काय सांगता भाऊ?
4,30,000 बोल रहे भाऊ, 2013 का है और VXD है, टॉप मॉडल है, mag wheel, airbag, inbuilt system सब आ जाएगा इसमें.
Toyota Etios.
Toyota Etios बहुत मार्केट है इसको.
नेक्स्ट.
ये स्कोडा का लावरा 2013 का, ये भी टॉप कंडीशन है, ओरिजिनल एकदम, 58,000 चली हुई है खाली, चारों ब्रांड न्यू टायर के साथ.
टायर
हाँ, पूरे अपोलो के ब्रांड न्यू है.
काय सांगता भाऊ?
4 लाख रुपये.
4 लाख.
हाँ, 2013ची है, एम्बिशन प्लस.
लोन होता?
याच्या इसको प्रोफाइल अच्छा लगेगा भाऊ, ये थोड़ा लग्जरी कार में आता ना, इस पे 7-12 भी नहीं होगा इसको.
अच्छा, नहीं होगा.
नहीं, ये शेवरलेट का बीट है, अच्छा है, डॉक्टर का गाड़ी है, डीजल है, 11-12 का मॉडल है, टॉप मॉडल है, एयरबैग वाला.
MH 15 कुठली भाऊ?
नासिक.
ये भी गाडी कडक एकदम.
एकदम कड़क माल है और डॉक्टर का गाड़ी है और LT model diesel में टॉप मॉडल है, कम बजट का गाड़ी है। 1,70,000 का ऑफर है, 2011-12 का मॉडल है। डीजल डालो चलो, गाड़ी एकदम कड़क है।
थोडाफार कमी होऊन जाईल.
कम हो जाएंगे ना, ऑफर दिया हुआ 1.70 का।
नेक्स्ट भाऊ.
जो कम बजट वाले हैं तो वो भी रखना पड़ता ना अपने को।
हाँ,
ये एक फिएस्टा है, 2008-9 की है, डीजल है ये भी, मैकविल वैकविल सब है। इसमें भी टच स्क्रीन सिस्टम है, रिवर्स कैमरा वो है। सिर्फ 1 लाख रुपए की है बस।
1 लाख रुपये.
कुछ उसमें भी थोड़ा कम कर देंगे।
ये ऑफर प्राइस है, फिक्स है? विथ अलॉय वगैरह, टायर सब बढ़िया कंडीशन में.
अलॉय व्हील है, टायर अच्छे है, इंटीरियर अच्छा है,
क्या 1 लाख
अंदर का इंटीरियर भी अच्छा है, टच स्क्रीन वाला सिस्टम है, कुशन वगैरह अच्छा है उसका, इंजन भी अच्छा है, गाड़ी का नंबर अच्छा है, डीजल है, 20 के आगे एवरेज देती है।
20 का?
हाँ,
नेक्स्ट.
ये है स्विफ्ट 15 की,
पेट्रोल डिझेल आहे?
डीजल शॉर्ट स्विफ्ट है, चारों टायर नए हैं, फर्स्ट ओनर है, फुल इंश्योरेंस है इसका, लोन भी 3 लाख के ऊपर हो जाता।
मारुतीच्या गाडीवर जास्त लोन होतं ना?
हाँ, मार्केट है ना वो मारुति गाड़ी।
काय ऑफर?
हे 4,90,000 निगोशिएबल आहे, ऑफर आहे, बसल्यावर कमी होईल, लोन होईल।
4,90,000.
चारो टायर ब्रिजस्टोनचे नवीनच आहे, इन्शुरन्स फुल आहे, इन्शुरन्स काढायची आवश्यकता नाही।
नेक्स्ट.
हे वोक्सवॅगनची Polo Highline 1.5 GT model, original गाडी, हाईलाइन मॉडल है वो 14-15 का।
Pune passing. 14-15.
हाँ, और 1.5 है ये। इसमें mag wheel, airbag, hydraulic seat, inbuilt system, auto mirror, गाड़ी भी ओरिजिनल है, MH 12 है। 4,15,000 का ऑफर है,
कमी होईल.
कमी होईल।
नेक्स्ट.
मारुती सुझुकी सियाज 2016ची VDI,
Diesel.
Diesel, 2016, VDI plus, first owner, full insurance, 6,25,000चा offer, बसल्यावर कमी होईल.
कमीत कमी किती डाऊन पेमेंट येईल या गाडीसाठी?
ही पण लक्झरी गाडी आहे. याला पण याचा प्रोफाईल थोडा स्ट्रॉंग लागतात.
नेक्स्ट भाऊ.
हे मारुती सुझुकीची स्विफ्ट आहे, शॉर्ट स्विफ्ट, पेट्रोलमध्ये आहे. तर पेट्रोलचे पण कस्टमर येऊ लागले ना, पेट्रोल पाहिजे, पेट्रोल पाहिजे.
अच्छा,
गाडी 2016ची आहे आणि गाडी बघा तुम्ही भाऊ, आतमधून जरा व्हिडिओ काढा.
ही मॉडीफाय केलेली गाडी आहे का? म्हणजे
ओरिजिनल आहे, पण समोरच्या माणसानं थोडा मॉडिफाय केला. मॅगव्हील, अलॉय टाकलेले आहे आणि आतमधले सीट कवर
अलॉय वगैरे बी आफ्टर मार्केट आहे का? स्पोर्टी, टोटल स्पोर्टी लुकमध्ये गाडी आहे.
मतलब स्पोर्टी लुकमध्ये आहे. थोडा इंटेरियर बघा ना तुम्ही कसं आहे आणि फक्त 40,000 चाललेली आहे.
वाव, 40,000.
सीट कवर बघा, स्टेरिंग हे सगळं मतलब व्यवस्थित काम केलेलं आहे आणि इतका स्मूथ इंजन आहे, एकदम कडक गाडी. फक्त 40,000 चाललेली आहे, 2016ची VXI.
After market बी बराच खर्च झालेला दिसतो याच्यावर.
हां, 4,80,000चा ऑफर आहे, बसल्यावर कमी जास्त होईल, लोन पण होईल.
4,80,000 ऑफर आहे.
हो.
टायर नवीन.
हो, 2016, फक्त 40,000 चाललेली.
नेक्स्ट भाऊ.
हे आहे i10 Hyundai, 2013, petrol plus CNG.
Era model.
Era model आहे. AC, power steering, power window, central lock, petrol आणि CNG. CNG authorise RTOचा. 2013ची आहे, 2.25 लाखचा ऑफर आहे.
2.25 लाख. नेक्स्ट.
हे मारुतीची, हुंडाईची इऑन आहे, 2012, ओरिजिनल गाडी आहे भाऊ, पेट्रोल प्लस CNGमध्ये. जरा याच्या पण इंटेरियर बघा.
New seat cover, touch screen system, reverse camera सगळे आहे. Petrol plus CNG. 2000, हो, 2012ची आहे.
Petrol plus CNG.
CNGची टँक पण बघा ना थोडं कस्टमरसाठी तुम्हाला कसं. हे CNG tank आहे.
बाटला.
बाटला 8.5 kgच्या. म्हणजे तसं तर पेट्रोलवरीच मायलेज जास्त येतात या गाडीला, पण CNG सोने पे सुहागा CNG.
CNGवर काय देते?
CNGवर आहे 30-35 1 kgवर.
1 kgवर.
हो, 2012चं आहे. 2 लाखचा ऑफर आहे, कमी जास्त होईल. Petrol plus CNG.
Next.
हुंडाईची i20 petrol, फक्त 48,000 चाललेली आहे. ओरिजिनल गाडी आहे पण.
काय सांगता?
3,20,000 ऑफर आहे, कमी जास्त होईल. 2012ची i20 आहे, पेट्रोलमध्ये, फक्त 48,000 चाललेली आहे.
48,000.
हो, प्युअर पेट्रोल. हे नेक्स्ट आहे मारुतीची ए स्टार, 2010ची, petrol plus CNG, VXI आहे. AC, power steering, चारो पॉवर विंडो, इनबिल्ट सिस्टम.
काय सांगता?
1,50,000.
1,50,000.
हो, ऑफर आहे, बसल्यावर कमी होईल. पेट्रोल प्लस CNG, 10चा मॉडेल आहे. हां, रनिंग कंडिशन, गॅरेजवरचं काम नाही आहे, गाडी चांगली आहे.
2010 मॉडेल.
इंजन, सस्पेन्शन वगैरे टाईट आहे गाडीचं. नेक्स्ट आहे हुंडाईची i10, sport model आहे, 2009, प्युअर पेट्रोल.
मागे हवा. काय डिटेल?
2009ची आहे. 1,40,000चा ऑफर आहे, बसल्यावर थोडाफार कमी होईल. स्पोर्ट मॉडेल आहे.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे मारुती सुझुकी झेन एस्टिलो, VXI model आहे, 2010ची, AC, power steering, चारो पॉवर विंडो.
काय सांगता?
1,45,000.
कमी होईल थोडं?
कमी होईल ना, हे सगळे ऑफर आहे, बसल्यावर कमी होईल. आणि हे दोन, हा एक आहे ना, नॅनो पण आहे ना, ट्विस्ट मॉडेल आहे, AC power स्टेअरिंगवाला गाडी आहे, 2014च्या गाडी, फर्स्ट ओनर आहे.
हो, ॲड्रेस गाडी आहे का मग?
या गाडीला आहे ना भाऊ 30-35च्या मायलेज येतात पेट्रोलवर.
30-35.
हा टाटाची नॅनो ट्विस्ट मॉडेल आहे, AC power स्टेअरिंगवाला, पॉवर विंडो पण आहे, सेंटर लॉक पण आहे, लॉक असेल गाडी.
हां, नो.
मॅकविल आहे गाडीला, 2014च्या फर्स्ट ओनर आहे, 1,20,000चा ऑफर आहे. हे आत्ताच आली, वॉशिंग बिशिंग केलेली नाही, गाडी चांगली ओरिजिनल आहे. हे आपला ॲड्रेस आहे चिकलठाणा मेन रोड, गॅस पंपच्या बाजूला, गायत्री लॉन्स विचारायचं कोणालाही, एअरपोर्टचा रोड,
गायत्री लोन.
गायत्री लॉन्स विचारायचं, मेन रोडवरच आहे.
ते स्कीम वगैरे काही आज सांगा थोडंसं FaTFaTi Baba.
भाऊ FaTFaTi Baba को तो हम लोग का डिस्काउंट देते ना, तुम्हारे उसमें कोई भी कस्टमर आया तो हम डिस्काउंट दे देते, कस्टमर को जान देते नहीं, हमारे पास से डिस्काउंट भी देते, थोड़ा बहुत कुछ काम करने का रहा तो वो काम करके भी दे देते.
भाऊ, आपला नंबर शेअर करा.
माझा नंबर आहे 9890383813, हे बोर्डवर पण आहे.